नमस्कार, आज मी घेऊन आले आहे बाल शिवबासाठी मी रचलेला पाळणा. आपलं बाळ शिवरायांसारखं व्हावं हे प्रत्येकच मातेचं स्वप्न. हे स्वप्न प्रत्यक्षात उतरविण्यासाठी आजच्या आधुनिक जिजाऊ आपल्या बाळराजासाठी हा पाळणा म्हणू शकतात. तुम्ही हा पाळणा लिहूनही घेऊ शकता. माझ्या या पाळण्याविषयीच्या तुमच्या कमेंट वाचण्यासाठी मी उत्सुक आहे बरं का. ऐकूया तर बाल शिवबाचा पाळणा. शिवनेरीवरी चौघडा झडला, शिवाई देवीचा आशीर्वाद फळला, जिजाऊ पोटी पुत्र जन्मला, जो बाळा जो जो रे जो. जिजाऊ पोटी पुत्र जन्मला, जो बाळा जो जो रे जो. जिजाऊ जो जवे बाल शिवबाला, कुर्र करुनी मंत्र कानाला, स्वराज्य स्वप्न देई बाळाला, जो बाळा जो जो रे जो. स्वराज्य स्वप्न देई बाळाला, जो बाळा जो जो रे जो. शहाजी राजांनी मार्ग दावला, पतीचा पण जिजाने घेतला, गुणी पुत्राची आस मातेला, जो बाळा जो जो रे जो. गुणी पुत्राची आस मातेला, जो बाळा जो जो रे जो. सह्यगिरीचे कडे साथीला, तानाये सासवे बाळलीला, मातीशी नाते जोडायचे तिला, जो बाळा जो जो रे जो. मातीशी नाते जोडायचे तिला, जो बाळा जो जो रे जो. पुजली तलवार पाचवीला, चित करण्या दुश्मनाला, धारिष्ट्य मागितले सटवाईला, जो बाळा जो जो रे जो. धारिष्ट्य मागितले सटवाईला, जो बाळा जो जो रे जो. बालशिव बा लोभ सभारी, संस्कार करण्या बाळावरी, जिजाऊ नित्य धडपड करी, जो बाळा जो जो रे जो. जिजाऊ नित्य धडपड करी, जो बाळा जो जो रे जो. न्यायाची शिदोरी दिली बाळाला, भगवा झेंडा असे साक्षीला, शिवबाला शिकवायची युद्ध कला, जो बाळा जो जो रे जो. शिवबाला शिकवायची युद्ध कला, जो बाळा जो जो रे जो. स्वाभिमानी किती जिजा शहाजी, परकीयांची नको हाजी हाजी, असा घडवायचा पुत्र शिवाजी, जो बाळा जो जो रे जो.
असा घडवायचा पुत्र शिवाजी, जो बाळा जो जो रे जो. माता पित्याची दूरदृष्टी, सोबत 18 पगड जाती, शिवबाची जाणार दिगंत कीर्ती, जो बाळा जो जो रे जो. शिवबाची जाणार दिगंत कीर्ती, जो बाळा जो जो रे जो. इमानी सेवक सोबतीला, केशरी गंध कपाळी टिळा, दृष्ट न लागो बाल शिवबाला, जो बाळा जो जो रे जो. दृष्ट न लागो बाल शिवबाला, जो बाळा जो जो रे जो. दुर्जनांचा व्हावा कर्दन काळ, विश्वासू साथी 12 मावळ, पाळण्यात खेळे शिवबा बाळ, जो बाळा जो जो रे जो. पाळण्यात खेळे शिवबा बाळ, जो बाळा जो जो रे जो. साह्य करी जरी शहाजी राजा, पतिविरह सोसून जिजा, शिवबाला करणार दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. शिवबाला करणार दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. शिवबाला करणार दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद. असेच अजून पाळणे ऐकण्यासाठी माझं चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.